नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग 59. आज अनुला पाहण्यासाठी पाहुणे येणार होते, त्यामुळे घरात लगबग सुरू होती. सुलोचनाबाई आणि शारदाने मिळून जेवणाची तयारी केली होती. प्रल्हादने गड्यांना सांगून घराची साफसफाई करून घेतली होती. अनुची मैत्रीण प्रिया तिला तयार करण्यासाठी आली होती. जोपर्यंत प्रल्हाद स्वतः मुलाची शहानिशा करणार नव्हता तोपर्यंत तो या लग्नाला संमती देणार नव्हता. शारदा, शारदा, अनुची तयारी झाली का? पाहुणे पाहुणे 5 मिनिटात येतील, प्रल्हादने आवाज दिला. शारदा पदराला हात पुसत बाहेर आली. तसा प्रल्हाद एकटक तिला पाहत राहिला. तू पाहुण्यांसमोर अशी येणार आहे? प्रल्हाद डोळे बारीक करत म्हणाला. तिने अंगावर साधीशी साडी नेसली होती व किचनमध्ये काम केल्यामुळे तिचा अवतार बिघडला होता. पाहुणे मला नाही, अनुला पाहायला येणार आहे आणि पाहुणे माझ्या ओळखीचे आहेत, शारदा बेफिकीरपणे म्हणाली. म्हणून त्याने डोक्याला हात लावला. तुझ्या भावना मी समजू शकतो, पण आता तू देशमुखांची सून आहे, त्यामुळे व्यवस्थित तयार होऊ नये, प्रल्हादने सांगितले. तशी ती हसली आणि जिना चढून वरती निघून गेली. अनुच्या मनामध्ये धाकधूक सुरू होती. येणारा मुलगा कसा असेल याची तिला काहीच कल्पना नव्हती. त्यामध्ये तो परदेशात शिकून आल्यामुळे तिचं संपूर्ण अवसान गळून गेलं होतं. तिला सारखं हेच वाटत होतं की आपण त्या मुलाच्या लायक नाही. मी तुला इतकं छान तयार केलं आहे, त्यामध्ये जर तू तोंडावर असे 12 वाजवले तर माझे होणारे जिजू काय म्हणतील? प्रिया तिची खेचत म्हणाली. काहीही काय, अजून मी काहीच ठरवलं नाही, अनु लटका राग दाखवत म्हणाली. वहिनी सांगत होत्या मुलगा रुबाबदार आहे. आणखी काय हवंय तुला? मला पूर्ण खात्री आहे तो एका नजरेत तुला पसंत करेल, प्रिया म्हणाली. तशी शारदा आत आली. तिची नजर अनुवर गेली. तिने अनुच्या कानावरून बोटं मोडली. गोड दिसत आहेस. आनंद पाहताच वेडा होईल, शारदा तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. वहिनी, मला भीती वाटत आहे. अनुच्या डोळ्यात पाणी जमा झालं. यात भिण्यासारखं काय आहे रडूबाई? तुझ्या संमतीशिवाय काहीही होणार नाही. तुला मुलगा आवडला तरच आपण पुढची बोलणी करणार आहोत. पण आनंदसारखा मुलगा तुला शोधूनही सापडणार नाही. शारदाने तिला आपल्या परीने समजावलं आणि निघून गेली. तू खरंच लकी आहेस म्हणून तुला अशी गोड वहिनी मिळाली. तुझ्या मनाचा किती विचार करते. प्रियाच्या म्हणण्यामध्ये तथ्य होतं जे अनुला मान्य होतं. दरवाजामध्ये आलिशान कार येऊन थांबली. त्यामधून सुबोध पाटील, सुदर्शन आणि आनंद खाली उतरले. प्रल्हादने आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले व त्यांना अदबीने आतमध्ये घेतले. आनंद तर पहिल्या नजरेत सर्वांना आवडला होता. दिसायला तो एखाद्या राजकुमारपेक्षा कमी नव्हता. श्रीमंती तर त्याच्या चेहऱ्यावर झळकत होती. सुबोध पाटील हे जवळपास सुदर्शन यांच्या वयाचे होते. त्यांच्या चेहऱ्यावर करारी भाव असले तरी ते मनमिळाऊ होते. हे माझे जावई बापू प्रल्हाद देशमुख. तुम्हाला सांगितलं होतं ना? सुदर्शन यांनी ओळख करून दिली. नमस्कार, प्रल्हाद हात जोडत म्हणाला. सुदर्शनने तुमच्याबद्दल इतकं सांगितलं आहे की तुम्हाला भेटायची उत्सुकता जास्त होती. आमची शारदा खरंच नशीबवान आहे, सुबोध मनापासून म्हणत होते. कसे आहात काका? शारदा त्यांना पाहून खुश झाली होती.
मी मजेत. सॉरी हा, तुमच्या लग्नासाठी येणं झालं नाही. त्यावेळी मी सुद्धा जर्मनीमध्ये होतो, सुबोध म्हणाले. बाबांनी कल्पना दिली होती. आणि हे काय, हा आनंद इतका शांत का उभा आहे? हा अजूनही मला घाबरतो की काय? शारदा हसत म्हणाली. तू आहेच हिटलर. मला वाईट तर भाऊजींचं वाटत आहे. बिचारे कसे काय तुझ्यासोबत राहत असतील? आनंद तिची खेचत म्हणाला. माझ्या हातचा मार विसरला वाटतं, शारदा मस्करीत म्हणाली. अजिबात नाही, हवं तर मी कान पकडतो, आनंद म्हणाला. प्रल्हादने सुलोचनाबाई आणि गणपत मामा सोबत त्यांची ओळख करून दिली. तशी प्रिया पण अनुला घेऊन बाहेर आली. आनंद तर तिला पाहतच राहिला, कारण त्याने जशी अपेक्षा केली होती त्यापेक्षा अनु लाखपटीने सुंदर होती. अंगावर गाजरी कलरची छोट्या काठवाली साडी, गळ्यात ठुशी, कानात नाजूक झुमके आणि चेहऱ्याला शोभेल अशी नाजूक चंद्रकोर. तिने लांब केसांची वेणी घातली होती. ही आमची अनु CAच्या लास्ट इयरला आहे, शारदाने सांगितले व तिला आनंद समोर खुर्चीवर बसवले. अनुची अवस्था पाहण्यासारखी झाली होती. तिचे हातपाय भीतीने लटपटू लागले होते. तिने खालची मान वर केली नव्हती, पण आनंद डोळे भरून तिला पाहत होता. त्याला जशी हवी होती अनु अगदी तशीच होती. बेटा, नाव काय तुझं? सुबोध यांनी विचारलं. अनु देशमुख. तिचा नाजूक आवाज कानी पडला. आनंद तिथेच घायाळ झाला. आम्हाला आनंदसाठी अशीच घरंदाज आणि साधी मुलगी हवी होती. 5 वर्षापूर्वी आनंदची आई देवाघरी गेली. आमच्या घरी पैशाची कमी नाही, कमी आहे ती गृहलक्ष्मीची, जी आज पूर्ण झाली. आधी मला वाटलं होतं की आनंद एखादी शहरी मुलगी पसंत करेल, पण जेव्हा त्याने आपली इच्छा सांगितली तेव्हा खरंच मी धन्य झालो. एकदा का मुलांची पसंती झाली, आपण लग्नाची तारीख काढून घेऊ, सुबोध मन भरून बोलत होते. पण आनंद अजूनही तिला पाहत होता, जे पाहून प्रिया गालात हसत होती.
आधी आनंदराव यांना विचारा, त्यांचं काय म्हणणं आहे, प्रल्हादने विचारलं. तसा तो भानावर आला. आनंद, तुला कशी वाटली मुलगी? जे काही असेल ते आत्ताच सांग, उगाच नंतर प्रॉब्लेम नको, सुदर्शन यांनी विचारले. मी लग्न करायला तयार आहे, पण त्याआधी माझ्या काही अटी आहेत. त्या मान्य असतील तरच मी या लग्नाला होकार देईल, आनंद म्हणाला. तसे सर्वजण गंभीर झाले. प्रल्हादने शारदाच्या दिशेला पाहिले. जे काही असेल ते निसंकोच सांगा. प्रल्हादला तो काय बोलतो याचं टेन्शन आलं होतं. माझी इच्छा आहे की अनुने लग्नानंतर शिक्षण घ्यावं आणि माझ्या बिझनेसमध्ये हातभार लावावा. मला फक्त घर सांभाळणारी मुलगी नको, माझ्या प्रत्येक पावलावर पाऊल ठेवून चालणारी मुलगी हवी आहे, जी स्वतः सक्षम असेल. आनंदचे विचार सर्वांना मनापासून आवडले होते. तुमचे विचार खरंच चांगले आहे. प्रल्हादला तो मनापासून आवडला होता. मुलीला काही प्रश्न विचारायचे असतील तर आत्ताच विचारून घ्या, शेवटी तिच्या भविष्याचा प्रश्न आहे, सुबोध म्हणाले. प्रिया, तू या दोघांना घेऊन आत जा, आपल्यासमोर दोघांना अवघडल्यासारखं होईल, शारदा अगदी आनंदच्या मनातलं म्हणाली. तसे दोघे निघून गेले. बाकी सर्वजण बोलत बसले. प्रिया त्या दोघांना अनुच्या रूममध्ये घेऊन आली. मी बाहेर थांबते, तोपर्यंत तुम्ही काय ते ठरवून घ्या, पण मला जीजू म्हणून तुम्ही मनापासून आवडला. प्रिया हसतच बाहेर निघून गेली. अनुने अजूनही खालची मान वर केली नव्हती. आनंद तिच्यासमोर खुर्चीवर बसला. ज्या मुलासोबत तुमचं लग्न होणार आहे त्याला एक नजर पाहून तर घ्या, त्यानंतर काय ते ठरवा. आनंद पहिल्यांदा अशी लाजरी मुलगी पाहत होता. अनुने मान वर करून त्याच्या दिशेला पाहिलं आणि पाहतच राहिली, कारण तो दिसायला तिच्यापेक्षा लाख पटीने उजवा होता. काही वेळ ती तशीच त्याला पाहत राहिली, पण लगेच भानावर येत लाजून नजर खाली बाजूला सरकवली.
माझा स्वभाव असाच मस्तीखोर आहे. मी माझं काम असंच एन्जॉय करतो. मला तू पसंत आहे, पण तुझा निर्णय महत्त्वाचा आहे. तुझ्या इच्छेविरुद्ध मी होकार देणार नाही. आनंद मनापासून बोलत होता. तुम्ही परदेशात राहिलेले आहात, तरी माझ्यासारख्या गावंढळ मुलीसोबत लग्न का करत आहात? शेवटी अनुने आपल्या मनातला प्रश्न बोलून दाखवला. तसा तो हसायला लागला. तुला कोणी सांगितलं की गावच्या मुली गावंढळ असतात? एकदा स्वतःला पहा. एखाद्या शहरातील मुलीमध्ये जे गुण नसतील ते सर्व तुझ्यामध्ये आहे. तू घर आणि करिअर व्यवस्थित मॅनेज करू शकते. मोठ्यांना आदर देणं, नाती जपणं हे प्रत्येक गुण तुझ्यात आहेत. म्हणून स्वतःला कमी समजू नको. माझी आई अगदी सिंपल होती, तरी ती प्रत्येक गोष्टीत बाबांना मदत करायची. म्हणून मी ठरवलं होतं, जी कोणी मुलगी माझ्या आयुष्यात येईल ती माझ्या आईसारखी असेल. म्हणून मी तुला पसंत केलं आहे. आणखी एक गोष्ट, मी कधीच तुझ्या मतांचा अनादर करणार नाही. लग्नानंतर तुला पूर्ण स्वातंत्र्य देण्यात येईल. पण हा, माझं माझ्या डॅडीवर खूप प्रेम आहे. त्यांना मी आयुष्यभर सोडणार नाही. आता निर्णय तुझा आहे, आनंद म्हणाला आणि बाहेर निघून गेला. तशी प्रिया आतमध्ये आली. तिचा निर्णय काय असेल हे तिचा चेहरा सांगत होता. काय विचार केला आहे अनु मॅडम? प्रियाने विचारलं. तसा तिने दोन्ही तळ हाताने चेहरा झाकला. तशी प्रिया जे समजायचं ते समजून गेली. आनंद खाली आला. अनुचा निर्णय काय असेल याची सर्वांना मनामध्ये धाकधूक होती. तशी प्रिया बाहेर आली. अनुचा या लग्नाला होकार आहे, प्रियाने सांगितलं. तसा सर्वांनी सुटकेचा श्वास घेतला. शारदाने सर्वांना मिठाई दिली. अनुची परीक्षा झाल्यानंतर आपण लग्नाची तारीख काढायला घेऊ. आमच्या काहीही अपेक्षा नाही. आम्ही लग्नाचा अर्धा खर्च करायला तयार आहोत, सुबोध मोठ्या मनाने म्हणाले. ही एकच गोष्ट मला मान्य नाही. माझ्या बहिणीने गरिबीमध्ये दिवस काढले आहे आणि आता देवाच्या कृपेने सर्व काही आहे. म्हणून आम्हाला आमच्या पद्धतीने लग्न करू द्या. मला एकच बहीण आहे, त्यामुळे मला लग्न अगदी जोरात करायचं आहे, प्रल्हाद हात जोडत म्हणाला.
जशी तुमची इच्छा. आम्हाला फक्त लवकर आमची सून घरी घेऊन जायची आहे, सुबोध हसत म्हणाले. प्रल्हादची चिंता मिटली होती. अनुला चालून इतकं चांगलं स्थळ आलं होतं जे तिच्यासाठी अनुरूप होतं. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.